ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पश्चिम येथील योगीधाम परिसरात असलेल्या अजमेरा हाईट संकुलातील मराठी कुटुंबियांना मारहाण आणि हल्ला करणाऱ्या गुन्ह्यातील सहा जणांना खडकपाडा पोलिसांनी शनिवारी कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केलं होतं. न्यायालयाने या प्रकरणातील प्रमुख शासकीय अधिकारी अखिलेश शुक्ला, त्याची पत्नी गीता शुक्ला हिच्यासह एकूण सहा जणांना सहा दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. अनुचित प्रकार टाळण्यासाठी कल्याण न्यायालय परिसरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात केला होता. या प्रकरणातील गीता शुक्ला, पार्थ जाधव आणि विजय जाधव या तिघांना शुक्रवारी रात्री खडकपाडा पोलिसांनी अटक केली. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळातील सहव्यवस्थापक अखिलेश शुक्ला, सुमित जाधव आणि रंगा उर्फ दर्शन बोराडे या तिघांना शुक्रवारी रात्री अटक करण्यात आली होती.
त्याच्यामध्ये युक्तिवादामध्ये असं लिहिलेलं का त्या दिवशी ते शेजारी आहेत दोन्ही आरोपी आणि फिर्यादी, तर त्यांचं असं म्हणणं आहे का ते अगरबत्ती लागण्यावरून ते भांडण झालं. ॲक्च्युली त्यांच्यामध्ये काहीतरी पूर्वीपासून वाद होते फिर्यादी आरोपीमध्ये आणि फिर्यादीमध्ये, तर त्याची अगरबत्ती लागण्यावरून धूप लावून भांडणं झाली, त्यांच्यात बाचाबाची झाली. त्याच्यानंतर त्या आरोपी लोकांनी शुक्लानी काहीतरी लोकांना बोलून घेतले आणि त्यांनी मग ते रॉड आणि काठ्या यांनी मारहाण केली. त्याच्यामध्ये जो फिर्यादी त्याच्या भावाला डोक्याला जखम झाली. आता ते इनिशियल स्टेजला ते पूर्वीचं जे तीनशे सव्वीस होतं एकशे अठरा दोन ते दाखल झाले. त्याच्यामध्ये प्लॅनिंगचे सेक्शन ॲड झालेले आहेत. त्याच्यामध्ये शुक्ला यांनी जी त्यांच्या प्रायव्हेट गाडीला व्हेकलला जे अंबर लाईट लावलेली त्याचं सेक्शन ॲड झाले. त्याच्यामध्ये आता मेहरबान कोर्टापुढे सहा जण आरोपींना प्रोड्यूस केलेलं, त्यांना इतर वेपन आणि कोणी केले याच्या मागचा सूत्रधार कोण आहे याच्यासाठी सहा दिवसाची पोलीस कस्टडी दिले. आता उर्वरित आरोपी फरार आहे.
तर ते मराठी आणि ते
मराठी आणि याचा मुद्दा असा झाला, मराठी याचा मुद्दा असा झाला का अधिवेशनामध्ये या मॅटरबद्दल बोललं गेलं काल काल का परवा का मराठी वर्सेस आणि उत्तर भारतीय याच्या अगोदर हे वारंवार जे चालतंय, कधी गुजराती वर्सेस मराठी, कधी मराठी वर्सेस उत्तर प्रदेश, हे जे प्रांतवाद जो सुरू झालाय त्याला सरकारने लक्ष द्यावं याच्याकडे. का राजघटनाची योजना करताना आंबेडकरांनी बोली भाषा, मुख्य भाषा, रूढी परंपरा यांचा सर्वांचा अभ्यास करून हा प्रांत बनवलेला आहे. हा जो प्रांतवाद आहे ना आता जो दिसून येतो हा पूर्वीपासून आहे. भैयाला मराठी माणसाबद्दल राग आहे, मराठीला अण्णा लोकांबद्दल राग आहे. ह्या स्टेजला या लोकांनी, पॉलिटिशियन लोकांनी आज ह्या स्टेजला थांबवलं नाही तर याचा उद्रेक होईल.
एक छोटीशी घटना नाही. अगो याच्या अगोदर घाटकोपरला काय ते झालेलं तर मराठी लोकांना आम्ही काही फ्लॅट देणार नाहीत, हाच तो प्रकार आहे. हे धूप हे धूप लावायचा प्रकार नाही.
आज पण वकिलांनी काय निर्णय घेतला होता?
आज वकिलांनी आज पण इथे दिसून आलं ना, प्रत्येकाला आपल्या जातीबद्दल आपल्या मातीबद्दल राग आहे. आम्ही पण ॲक्च्युली आम्ही पण मराठी लोक बाजूला झालो आणि उत्तर भारतीय बाजूला. जर एज्युकेटेड लो माणसं जर वाटली गेली प्रांतात तर हिंदुस्थान राहणार नाही. आता त्या व्हिडिओ कॉलमध्ये नेमकं कुणी मारले ते काय रिलेमध्ये स्लो मोशनमध्ये बघितलं जात नाही व्हिडिओ. आणि मारताना काय मी मारतो नंतर तू मार असं काय होत नाही. तो रिपीटेडली मारलेले. आता नेहमी के केलेल्या इंजुऱ्या कोणी, आता इंजुरी हा महत्वाचा पार्ट नाही. जो ऍक्शन मध्ये आले आणि त्यांनी जी मारहाण केली त्याच्यावरून काय इंजुरी होत होती ते नंतर पार्ट आहे. पण ह्या स्टेजला इनिशियल स्टेजला मेहरबान कोर्टाने सहा दिवस पोलीस कस्टडी दिली.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.